गेली अनेक वर्ष या भागातला मराठी बांधव हा सीमा भागामध्ये किंवा सीमा प्रश्नामध्ये भरडला जातो आणि याला आमचा महाराष्ट्रातल्या मराठी बांधवांचा नेहमी पाठिंबा असतो. तो पाठिंबा दर्शवण्यासाठी आम्ही गेल्या 2021ला ज्या वेळेला भगवा झेंडा फडकवायचा निर्णय घेतला, त्याबद्दल आज कोर्टामध्ये आमच्यावरती समन्स आलेला आहे, कोर्टामध्ये आम्ही हजर झालेलो आहे. पण महाराष्ट्रामध्ये नेहमी जनता ही कर्नाटकातील सीमा भागातील मराठी जनतेच्या पाठीशी असते आणि जी दडपशाही आज कर्नाटक सरकारनं चालवली याचा शिवसेनेच्या वतीनं मी जाहीर निषेध करतो. खरं तर बाळासाहेब ठाकरेंच्या पासून ते आदरणीय उद्धवजी ठाकरे असतील किंवा आदित्यजी ठाकरे असतील, या सर्वांनी दरवेळेला सीमा भागातील जनतेच्या पाठीमागे राहायचं ठरवलंय. निश्चितपणे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जे संविधान दिले त्यामध्ये सर्वांना सगळ्या पद्धतीचे स्वातंत्र्य दिलंय आणि अशा वेळेला कन्नड सक्ती करणं हे कर्नाटक शासनाचे चुकीचं धोरण आहे, याला आमचा टोकाचा विरोध असेल. शिवसेनेचा जिल्हा प्रमुख या नात्यानं मी या गोष्टीचा निषेध करतो.